चहा धरा.
ठेव खाली जरा, कामात आहे इथे.
खाली नाही हा, चहा सांडेल बिंडेल, धरा लवकर.
अगं नाही सांगत, ठेव खाली, ठेव.
बघा. काय झालं?
काय नाही, काय नाही, काय काय प्रॉब्लेम नाही. अरे यार, ए अगं मी इथं पैसे ठेवले होते का? माझे पैसे घेतले का ग तू? काय विचारतोय का मी तुला? काय ग, काय ग, किती वेळ झाला तुला मी आवाज देतोय, तुला ऐकायला नाही येत आहे का? मी आवाज एवढा देतो मागा धरून देत.
तुम्ही काय बोललात का हो? खरं किचन मध्ये काय ऐकू येत नाही इकडे हो.
तू काहीतरी खोटं बोलते का ग माझ्याशी? तू एक काम कर, तू बाहेर जा आणि तू बाहेरून मला आवाज दे, मला बघू दे आवाज ऐकायला येतो का नाही.
बरं ठीक आहे, चला. काय हो, काल रात्री तुम्ही चॅटिंग कोणाशी करत होता?
No, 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 no.
आलं का ऐकायला?
हा खरंच तू बोलली ग, खरंच ऐकायला येत नाही ग बाहेर.